राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी अमरावती येथील शिवाजी शिक्षण संस्थेच्या विद्यालयामध्ये झेपत नसेल तर शिकू नका या केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी दौंडच्या यवत आणि बोरी येंदी येथे पुणे जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, दौंड तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आणि पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी अमरावती येथे वाजी शिक्षण संस्थेच्या विद्यालयामध्ये केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी दौंडच्या यवत आणि बोरी येंदी येथे पुणे जिल्हा राष्ट्रवादी येथे पुणे जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, दौंड तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांच्या वतीनं आंदोलन करत विनोद तावडे यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी वैशाली नागवडे बोलताना म्हणाल्या की शिक्षण मंत्र्यांनी अनेक वेळा वक्तव्य केली, शिक्षण मंत्र्यांना शिक्षण खातं चालवता येत नसेल तर राजीनामा द्यावा आणि आंदोलन दाबण्यासाठी सरकार हे पोलीस प्रशासनाला पुढे घालून आमची आंदोलनं दाबण्याचा प्रयत्न करतंय.
सांगायचं, आजचा हा आंदोलन आम्ही करत असताना शिक्षण मंत्र्यांनी अनेक वेळा अनेक वक्तव्य केली. शिक्षण मंत्र्यांनाच माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला जर ते राज्य चालवायला झेपत नसेल तर तुम्हीच राजीनामा देऊन टाका. कारण माणसं जेव्हा अशी बोलायला लागतात तेव्हा त्यांची तळ पायाखालची वाळू घसरलेली असते आणि म्हणून अशी काहीतरी चुकीची वक्तव्य करत असतात. आणि विनोद तावडेंनी सातत्यानं अशा प्रकारची वक्तव्य, नुसती वक्तव्यच नाही केली तर अनेक गोष्टींना आपण कशा कशा पुस्तकांमध्ये सुद्धा आपण भ्रष्टाचार केलाय, अशा प्रकारचं काम करत असताना पुणे जिल्हा विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं आणि महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी अशी मागणी करते की विनोद तावडेंनी ह्या वक्तव्याचा हे करून स्वतः राजीनामा द्यावा. कारण आमची गोरगरीब शेतकरी, आपण मुंबईमध्ये राहता, एसी मध्ये फिरता, आपल्याला काय माहिती की मुलांच्या शिक्षणासाठी काय काय करावं लागतं. अरे आमच्या महिला दागिने सुद्धा घाण ठेवतात आणि मुलांची फी भरतात.
प्रतिनिधी Sushant Jagtap, N T V news Marathi, Daund, Pune.